शेतकरी मित्रांनो, कापसाच्या लवकर येणाऱ्या व्हरायट्या वाण बियाणे एकरी 13 ते 15 क्विंटल उत्पादन, पण 140 ते 160 या कमी दिवसामध्ये देणाऱ्या. तर ह्या व्हरायट्या आहेत तरी कोणत्या? या व्हिडिओमध्ये मग आपण कापसाच्या लवकर येणाऱ्या टॉप 5 व्हरायट्या बियाणे वाण याची माहिती पाहतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा, कारण कापसाच्या लवकर येणाऱ्या व्हरायट्या बियाणे वाण यांचे फोटो, यांचे एकरी उत्पादन, यांचं खास वैशिष्ट्य ही माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग लक्षात घ्या, कापसाचे लवकर येणारे वाण तर हे आहे तरी कोणतं? तर पहिलं महत्त्वाचं वाण म्हणजे US ॲग्रीसीडचं US 7067. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला या वाणाची लागवड करायची. जवळपास 140, 155 ते 160 दिवसामध्ये येणारं हे वाण आहे. टपोरे बोंड, फळ फांद्या जास्त प्रमाणे, एकरी 13 ते 15 आणि 20 क्विंटल उत्पादन. याची लागवड आपण 4x2, 3x1.5 याप्रमाणे करू शकतो. मध्यम कालावधीमध्ये येणारा जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारा US ॲग्रीसीडचा US 7067 असा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापसाचे लवकर येणारे वाण पुढील महत्त्वाची व्हरायटी तर ती म्हणजे कोहिनूर सीडची महागुण. जवळपास 150 ते 160 दिवसामध्ये निघणारी ही जबरदस्त व्हरायटी आहे. याची खास वैशिष्ट्य सांगायची झाली तर सर्वात मोठे बोंड, बागायतीसाठी जबरदस्त, 5 पाकडी बोंड लागलेला आपल्याला दिसून येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकरी आपल्याला याला 14 ते 16 आणि 18 क्विंटल उत्पादन झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापसाचे लवकर येणारे वाण तर त्यातील पुढचे महत्त्वाचं वाण म्हणजे निजोडू सीडचं आशा. व शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची देखील आपण लागवड करू शकतो. जवळपास 15 ते 16 आणि 18 क्विंटल उत्पादन झालेलं बघायला मिळतं. जवळपास 150, 160 आणि 170 दिवसामध्ये निघणारा असा वाण आहे. याची लागवड आपण 5x2, 4x2, 3x2 याप्रमाणे करू शकतो. जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापसाचे लवकर येणारे वाण तर त्यातील पुढचं महत्त्वाचं वाण म्हणजे राशी सीडचं राशी 779, राशी 779. या व्हरायटीचं उत्पादन सांगायचं झालं तर 15 ते 16 क्विंटल. ह्या व्हरायटीची लागवड आपण 5x2, 4x2 बागायती रानात करू शकतो. डिसेंबरपर्यंत कापूस घरात येतो. ह्या व्हरायटीचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला 150 ते 160 आणि 170 दिवसामध्ये येणारा जबरदस्त वाण. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापसाचे लवकर येणारे वाण, त्यातील पुढचं महत्त्वाचं वाण म्हणजे JK सीडचं 55. लवकर काढणीला येणारी ही कपाशी आहे. या कपाशी कधी काढायला येते? 145 ते 160 दिवसामध्ये काढायला येते आणि भरघोस असं उत्पादन मिळून देतं. पण याचं एकरी उत्पादन 15 ते 18 क्विंटल याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची आहे. कापूस लागवड केल्यानंतर लवकर उत्पादनही निघालं पाहिजे. जवळपास 140 ते 160ही दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळून देईल अशा जबरदस्त मी कापसाच्या व्हरायट्या यांची माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. ही जर आपली माहिती आवडली, तुम्हाला देखील कापसाची लागवड करायची, कोणत्या व्हरायट्या निवडायच्या, तर ह्या व्हरायट्या निवडू शकता. तुमच्याकडे मागील वर्षी कोणत्या व्हरायटींची तुम्ही लागवड केली, किती दिवसात निघाली, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. अजूनही milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.